सजवले होते आणि विचार मजबूत झाले का कामं मजबूत होतात. याचं खरं तर कारण हेच आहे का वैचारिक बैठक संपलेली आहे. फक्त कामापुरता जय श्रीराम, कामापुरता शिवाजी महाराज, कामापुरते जय भीम, कामापुरते या अल्ला असं करून जे काही गोंधळ घातला जात आहे त्याचं खरं तर हे कारण आहे. शिवाजी महाराजांनी एवढे गड किल्ले बांधकाम करत असताना जिथं यंत्रणा नव्हत्या, सुविधा नव्हत्या, तिथले आजही किल्ले मजबूत आहे. यांचे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडतं याचंच खरं तर तर फार निंदनीय गोष्ट आहे की आपण एखादा पुतळा साधा फोटो जरी घरी लटकवतो तर तो पडला नाही पाहिजे, कारण विचाराशी जुळलेला असतो, तो विचार तुटू जाऊ नये, तो विचार कायम राहायला पाहिजे.
पण पंतप्रधानांच्या हस्ते सगळं त्याचं उद्घाटन होतंय, सगळं काय आणि काही
उद्घाटन होतं.
त्याचं काही फार महत्त्व राहिलं नाही आजकाल. पंतप्रधानांच्या हातून पुतळ्याचं ओपनिंग होणे आणि सरपंचासारख्या याच्याला त्या त्याचा आम्ही पाहतोय एकंदरीत व्यवस्था निर्माण होणे. नाही तर पहिले साधा कलेक्टर आला तर किती राब, आमदार गेला तर किती हे होता, तर ते संपलाय, तो विषय राहिला नाही.
मग पंतप्रधान पंतप्रधान जिथे जिथे हात लावतात ती गोष्ट बिघडते का?
सध्या काही गोष्टी होऊन तसं दिसतंय.
एक दुसरा प्रश्न असा आहे की याला जबाबदार कोण? एवढी मोठी घटना घडलेली आहे, लोकांच्या भावना तीव्र आहेत, काय कारवाई होणार अपेक्षित आहे कोणावरती? सरकारची भूमिका कशी आहे?
माझे सगळे सगळ्यांनाच त्याची एक कमिटी तयार करून सगळ्यांना जे जे दोषी असेल त्याला प्रश्न पुतळ्यापुरा पडण्यापुरता मर्यादित नाही आहे.
सर समोर
अखरी हेच जर एखाद्या दुसऱ्या घटनेत काही झालं असतं, हिंदू किंवा मुस्लिम अशा संदर्भात काय झालं असतं तर रान मासलं असतं महाराष्ट्रात. यांच्या कर्तृत्वामुळे जर असं होत असेल तर त्याचे परिणाम भोगावे लागले पाहिजे सगळ्यांना.
सर, तुम्ही ज्या मुख्यमंत्र्यांसोबत आहात त्या मुख्यमंत्र्यांचं या पुतळ्याच्या पडण्यावरतून एक असं एक अचंबित करणारं विधान आहे की पंचेचाळीस किलोमीटर प्रतिताशी वेगाने वारे वाहिलेत, त्यामुळे मालवणातला राजकोटमधला जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तो पडला म्हणून.
पण तिथं समुद्रात वारेच वाहतात, तिथं काय कूलरसारखी थंडी हवा थोडी येतं, वारेच वाहतं ना.
परंतु परंतु आजूबाजूला कुठेच नुकसान झालेलं नाही मालवणात कुठेही, आणि फक्त तोच पुतळा पडला.
माझं काय म्हणणं आहे का तिथली भौगोलिक परिस्थिती पाहूनच आपण निर्माण केलं पाहिजे ना. एवढी तर अक्कल आपल्या इंजिनियरले नसन तर त्यांना त्या हरामखोरांना पैसे देता कसे तुम्ही, कशा पगार
त्याला सरकार जबाबदार आहे,
परंतु तो
देता?
सरकार जबाबदार आहे ना?
इंजिनियरच आता जो पुतळा बनवणारा मूर्तिकार आहे तोच गायब झालेला आहे. आणि एकीकडे संजय राऊत म्हणतात की त्याचे श्रीकांत शिंदेची संबंध आहेत म्हणून.
याला कसं आहे, प्रत्येक गोष्टीला राजकारण करण्यापेक्षा मूळ गोष्टीला दूर आपण नेऊ नये. आणि महाराष्ट्रात अशी सवय झाली का आता मागं सगळ्या महिलांवर अत्याचार झाले, म्हणजे अत्याचाराच्या त्याचं संधी साधू घेऊन आपण काही करत बसल्यापेक्षा मूळ घटना काय आहे ते शोधणं फार महत्वाचं आहे.
पण सर, सरकार
आणि पत्रकारांनी सुद्धा हे जोपलं पाहिजे. तुम्हाला तुम्हालाही अशी सवय झाली का तुम्ही मूळ घटनेपासून ती दुसऱ्या इकडे घेऊन जाण्याचा जो प्रयत्न करताय ते महाराष्ट्रासाठी आणि पत्रकारांसाठी आणि जनतेसाठी फार चांगलं नाही आहे. ते ब्रेकिंग होऊ शकते, पण त्याच्यानं महाराष्ट्रात त्याचे वाईट परिणाम होते हे आपण थोडं ध्यानावर ठेवलं पाहिजे.
परंतु सरकारने हा घाई गडबडीत पुतळ्याचं अनावरण केलं असं वाटत नाही का?
तर केलंय, माझं म्हणणं तेच आहे का सरकार कुठलंही असू दे, शिवाजी महाराज आमच्यासाठी फार महत्वाचे आहे, भाजपचं असू दे का काँग्रेसचं असू दे.
सरकारवर तुमची काय भूमिका आहे?
आणि मग अशा अवस्थेमध्ये जर अशी दयनीय अवस्था शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात होतं तर मला वाटतं ते निंदनीय आहे. त्याच्यावर जे जे काय कारवाई व्हायला पाहिजे, ज्यांचे ज्यांचे हात उद्घाटना लागासाठी लागले त्यांनी किमान पाच उठबशा काढाव्या, माफी मागावी महाराष्ट्राची.
या सगळ्या प्रकरणात राज्य सरकार केंद्राकडे बोट दाखवत आहे.
बच्चूभाऊ, नवनीत राणा अशा म्हणत आहेत की निवडणुका पाडण्यासाठी काही भाऊ सुपाऱ्या घेत आहेत.
बच्चू भाऊ, या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये राज्य सरकार केंद्राकडे बोट दाखवते. नेव्हीने हा पुतळा उभारला, त्यामुळे नेव्हीनच याची जबाबदारी घ्यावी.
उभारला, जबाबदारी घ्यावी, देवेंद्र फडणवीस म्हणतात
एक प्रकारे राज्य सरकार केंद्राकडे या सगळ्या संदर्भात बोट दाखवते.
माझं म्हणणं आहे का सगळ्या नेत्यांनी बोलल्यापेक्षा कान धरून उठबशा काढून माफी मागावी.
बच्चूभाऊ, नवनीत राणा अशा म्हणत आहेत की निवडणुका पाडण्यासाठी काही भाऊ सुपाऱ्या घेत आहेत आणि सुपारीबाजांमुळे,
आग आग लागली का धूर निकलते, त्याच्यातला तो प्रकार आहे.
ते अशाही म्हणत आहेत की सुपारीबाजांमुळे जिल्हा दहा वर्ष मागे गेलेला
भाऊ
मागे गेला,
आहे.
मी काय म्हणतो, आग ला आग लाग
तुमच्याकडे बोट दाखवलं त्यांनी आता.
तुमच्याकडे बोट,
आग लागल्यावर धूर निकलतं ना, त्याच्यातला तो प्रकार आहे. धूर निकलण्यावाला आहे, तो नॅचरल आहे,
भाऊ तुम्ही सार्वजनिक बांधकाम विभागासंदर्भात अनेकदा आवाज उठवला होता.
मग हा धूर विधानसभेला पण काढणार आहात का?
मोठा निघाल.
आता पुन्हा एकदा मंत्र्यांचे बंगले आणि जे काही निवासस्थानं आहेत त्याच्यावरती कामं झालेली आहेत, मात्र आता परत कागदोपत्री करोड रुपयांची बिलं करताना पाहायला मिळत आहेत.
हे का असे अनेक प्रकार सुरू आहेत, अनेक प्रकार सुरू आहेत. मला वाटतं आता तो भ्रष्टाचार थोडा थोडा शिष्टाचारकडे जात आहे आणि तुम्ही उघड्या डोळ्यानं पाहताय, तुमच्या सगळ्यांना सगळं माहीत आहे. मग ते हा डबल बंगला आणि हे आणि ते किती मोठे विषय आहे का ज्याच्यात तुम्ही जर साधा पहिले औषध आपण काही साहित्य आपण त्या त्या जिल्ह्यास्तराहून घेतल्या जात होतं, सगळे केंद्रीयकरण केलं गेलं. वन टेंडर निकलेगा और वन काम होगा. आत्ता कामं झाली नाही सीएम रस्तेमधले, मुख्यमंत्री सडक योजनेमधले, पुऱ्या जिल्ह्याचं टेंडर एकच केलं. बडा लहान मासे जमतच नाही आजकाल, मोठे मासे पाहिजे, तशी अवस्था आहे.
हेच मंत्र्यांच्या बंगल्यांमध्ये आणि कार्यालयांमध्ये होते.
हे कसं आहे, ह्या तुम्ही आता छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा पडणं याच्यातून सगळं स्पष्ट होतं. अधिक काय स्पष्ट केलं पाहिजे? किती दुर्दैवी गोष्ट आहे.
महाविकास आघाडीमध्ये ह्यामध्ये राजकारण करताय का? ज्या पद्धतीने आज महाविकास आघाडीचे नेते मालवणला जाऊन राजपथ
मी असो का कोणी असो, माझं काय मत आहे का मूळ घटनेच्या दूर प्रश्न तुम्ही नेऊ नये, विरोधकांनी नेऊ नये, सत्तेने नेऊ नये, त्याचं गांभीर्य आपण ठेवलं पाहिजे.
बच्चूभाऊ, राज्याला तिसरी
आज तुमची आज तुमची बैठक आहे, तिसऱ्या आघाडीचा प्रयत्न आहे का आणि आघाडीत कोण कोण असणार आहे?
आमची तिसरी आघाडी नाही आहे, आमची पहिली आघाडी आहे, ती विचाराची आहे. तिसरी त्यांची असेल, जे कोणाची असेल ते, आमची पहिली आहे.
तर राज्य सरकारने कर्ज हमी योजनेची मर्यादा ओलांडल्याने खळबळ जी आहे ती नियमानुसार कर्ज कर्ज हमीची मर्यादा शहाऐंशी टक्क्यापेक्षा जास्त कर्जाला सरकारी हमी आणि आतापर्यंत राज्य सरकारची दीड लाख कोटींच्या कर्जाला हमी राज्य सरकारला.
आता अधिक ते वाढणार आहे, आठवा वेतन आयोग येणार, त्याच्यानं हा जो रेशो आहे हा अधिक पलटल्याशिवाय राहणार नाही. आता ज्याचा पगार सत्तर हजार असेल तो मला वाटते नव्वद हजारावर जाईल, त्याच्यानं तो काही विषय नाही राहिला. डूब जाएंगे लेकिन सबको लेके डुबेंगे अशी अवस्था आहे.
बच्चूभाऊ, आगामी विधानसभा निवडणुकीत ही जी तुमची पहिली आघाडी तुम्ही म्हणताय ती राज्याला दिसेल का निवडणुकीमध्ये?
हम्म.
आणि महायुतीमधलं किंवा महाविकास आघाडीमधलं कोणी तुमच्या युतीसोबत ज्याला यायचं असेल
मुख्यमंत्र्यांची तुम्ही साथ सोडणार आहात का?
काय दिसेल काय नसेल, माझं म्हणणं तरवर काय आपण विचारच करू ना.
तर मग तुम्ही त्यांचं स्वागत कराल?
फायनल जेव्हा आम्ही बॅटिंगला उतरू तेव्हा तुम्हाला सांगू आता कोण बॉलर आहे कोण बॅट्समन आहे ते.
पण मुख्यमंत्र्यांची साथ तुम्ही सोडणार का मग?
मग तुम्ही साथ सोडली का मुख्यमंत्र्यांनी?
मुख्यमंत्र्यांची साथ
तुम्ही तुम्ही सोडणार का?
सोडणार का? सोडणार का?
तुम्ही
सोडणार का, सोडली
पहिले
त्यांच्यासोबत आहात ना?
का?
माटे हे काही प्रश्न महत्वाचे नाही आहे. प्रश्न काय या देशातल्या शेतकऱ्याचे, मजुराचे, दिव्यांगाचे प्रश्न महत्वाचे. तुम्ही एकही प्रश्न त्याच्यावर विचारलाय?
ते आहे नाही ते आहेतच प्रश्न, पण तुम्ही जर का पहिली युती आघाडी आणताय तर मग सीएमसी
मूळ प्रश्न तुम्ही विचारत नाही. इथल्या झोपडपट्ट्या गोदरेजनं तीन हजार हेक्टर जमीन घेतली ताब्यात, ते तुम्ही कधीच विचारत नाही, त्याच्यावर कॅमेराही फिरवत नाही तुम्ही.
पण तुम्ही सातत्याने मुख्यमंत्री माझे मित्र आहेत, त्यांनी
काय कारण आहे?
ह्या सगळ्याला न्याय देण्यासाठी तुमची काहीतरी वेगळी आघाडी सुरू करताय तुम्ही.
माझी अनेक कामं केली आहेत तुम्ही म्हणतायत मग.
आम्ही वेळ आमच्या शेतकऱ्यासाठी मुख्यमंत्र्याच्या विरोधातही जाऊ, आला टाइम तर आंदोलन करू, त्यांच्या घरापर्यंत जाऊ. शेतकरी शेतमजूर आमच्यासाठी महत्वाचा आहे. झाला आज समाधान तुमचं?
तुमचे.
मला ऐकू द्या रे.
हे घ्या ना सर.